प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण देशामध्ये सशक्त नारी स्वस्थ अभियान राबवले जात आहे आणि त्या अंतर्गतच आज चांदूर बाजार तालुक्यातील अनेक प्राथमिक आरोग्य केंद्रात हा अभियान राबवला जात आहे. अशातच परतवाडा येथील प्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर रोहिणी भेले या अभियानमध्ये सहभाग यांनी नोंदवलेला आहे आणि अनेक पी- आरोग्य केंद्रात त्यांनी जाऊन स्त्री रोग निदान शिबिर हे निशुल्क सेवा देत आहेत. आज करजगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये डॉक्टर रोहिणी स्वप्नील भेले ह्या इथं अ, रोगनिदान शिबिरमध्ये आलेले आहे आणि सशक्त नारी अभियानाला संपूर्ण त्यांनी सहभाग दिलेला आहे आणि अनेक रुग्ण अ, जे आहेत, जे गरोदर माता आहेत, ज्यांचे अनेक आजार आहेत, त्यामुळे अ, अ, स्त्रीरोग तज्ज्ञ असल्या कारणाने डॉक्टर रोहिणी भेले या शिबिरामध्ये सहभाग घेऊन अनेक रुग्णांना अ, ते निशुल्क सेवा देत आहे. सा- पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सशक्त नारी अभियान राबवले जात आहे आणि त्याच अंतर्गत करजगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात स्त्रीरोग निदान शिबिर हे आयोजित केलेलं आहे आणि यामध्ये प्र- आपल्या परतवाड्यातील प्रसिद्ध डॉक्टर डॉक्टर रोहिणी भेले यांच्या मार्फत या शिबिरामध्ये त्यांनी निशुल्क इथे शे- सेवा देत आहेत. आज आपण बघतो आहोत की करजगाव प्राथमिक आरोग्य केंद्रात अनेक गरोदर माता इथे तपासणीसाठी येतात. त्या संदर्भात आपण त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहे. काय सांगाल मॅडम, जे सशक्त नारी अभियान आपण राबवित आहे आणि प्राथमिक आरोग्य केंद्र करजगाव येथे आपण सेवा देत आहे, काय सांगाल या संदर्भात?
बरोबर. अ, पंतप्रधान मोदीजींनी स्वस्थ नारी सशक्त परिवार हे अभियान राबवलेलं आहे. हे अभियान सतरा सप्टेंबर पासून ते दोन ऑक्टोबर पर्यंत सगळ्या पी एस सी मध्ये, पूर्ण भारतामध्ये सगळ्या पी एस सी मध्ये हे अभियान राबवले जात आहे. या अभियानाचं महत्व म्हणजे असं की सगळ्या गरोदर माता ज्या आहेत त्याच्यामधलं आपल्या high risk P A N C जे आपल्याला स्क्रीनिंग करायचं आहे, त्यासोबतच काही कॅन्सर स्क्रीनिंग असते, ज्या स्त्रियांमधले जे मुख्यतः कॅन्सर आहे, जसं की ब्रेस्ट कॅन्सर आहे, स्तनाचे कॅन्सर झाले किंवा गर्भाशयाचे कॅन्सर आहे, सर्विक्स कॅन्सर आहे, या सगळ्या कॅन्सरसाठी आपण सगळ्या स्त्रियांचं स्क्रीनिंग करतोय. सोबतच आणखीही काही आजार जसं टी बी आहे, स्त्रियांचे आणखीही दुसरे कुठले आजार आहेत, ह्या सगळ्या स्त्रियांना आपण इथे निशुल्क तपासणी करून त्यांना आपण मोफत मेडिसिन सुद्धा देत आहे व त्यांच्या सगळ्या तपासणी सुद्धा इथे मोफत होत आहे. व हे अभियान आपण यासाठी राबवत आहे की सगळ्या स्त्रियांना याचा फायदा व्हावा व त्यांना आरोग्याबाबत त्यांची जागरूकता वाढवावी, यासाठीच हे सगळे अभियान, हे जे अभियान आहे सर्व पी एस सी मध्ये राबवले जात आहे व सोबतच आपण इथे करजगाव पी एस सी ला हे अभियान राबवलेले आहे.
याआधी मॅडम आपण प्राथमिक आरोग्य केंद्रात कुठल्या कुठल्या प्राथमिक आरोग्य केंद्रात आपण शिबिर राबवलं?
अ, मी चांदूर बाजार येथील स- अ, सगळ्या पी एस सी जसं की करजगाव, शिरसगाव, त्यानंतर ब्राह्मणवाडा थडी आहे, तडवेड आहे, पथरोट आहे, जवळपासच्या आपल्या ज्या आपण पी एस सी आहे इथे सर्व पी एस सीना जाऊन मी माझी सेवा देत आहे व अ, स्त्रीरोग निदान शिबिर आपण राबवत आहे व सर्व स्त्रियांना आपण निशुल्क सेवा देत आहोत.
अंतर्गत चांदूर बाजार तालुका मेडिकल ऑफिसर आपल्यासोबत मॅडम जुळलेले आहेत आणि या अभियान संपूर्ण चांदूर बाजार तालुक्यात राबवलं जात आहे आरोग्य केंद्रात, त्या संदर्भात आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहे. काय सांगाल मॅडम, ह्या अभियान राबवला आणि अनेक गावातील रुग्ण यांची सेवा घेत?
नमस्कार, अ, मी डॉक्टर उज्ज्वला डकरे, तालुका आरोग्य अधिकारी, चांदूर बाजार. आपण हे अभियान स्वस्थ नारी सशक्त परिवार हे अभियान दिनांक सतरा सप्टेंबर पासून तर दोन ऑक्टोबर पर्यंत प्रत्येक सब सेंटर, प्रत्येक पी एच सी, सगळ्या इन्स्टिट्यूशनमध्ये राबवत आहोत. यामध्ये अ, महिलांची अ, जे आपलं स्वस्थ नारी या नावातच सगळं आहे, जे आपल्या परिवाराचा मेन मुख्य पाया आहे, जी आपली नारी सगळ्या परिवार सांभाळते, त्या नारीला तिच्या आरोग्याच्या बाबतीत साक्षर करणे, तिला जागृत करणे हा याचा मुख्य उद्देश आहे. यामध्ये आपण अ, महिलांची अ, प्रामुख्याने तपासणी करत आहोत. तर त्यामध्ये आपण डायबिटीज आहे, हायपरटेन्शन आहे, अ, कॅन्सर आहे, गर्भाशयाचा कर्करोग आहे, स्तनांचा कर्करोग आहे, ओरल कर्करोग आहे, याची तपासणी आपण करणार आहोत. परत आपण सिकल सेल तपासणी आपण यात करतो. अ, परत आपण टी बी साठी स्क्रीनिंग यात करतोय, लेप्रसी स्क्रीनिंग करतोय. परत डाएट, आपला आहार कसा असावा, आपली नारी घर सांभाळते, स्वयंपाक करते आणि तिने जेवण जे बनवायचं आहे तर आपल्या कुटुंबाला कसा आहार द्यायचा आहे ज्यातून पोषक तत्व जातील, तर तो डाएट कसा असावा त्याविषयी आपण मार्गदर्शन ते करतोय. अ, परत आपण या शिबिरामध्ये वयवंदन कार्ड जे आहे, जे सत्तर वर्ष आणि त्यावरील लाभार्थी जे आहे त्यांचं आपण अ, प्रधानमंत्री जन आरोग्य योजना, महात्मा फुले जन आरोग्य योजना या अंतर्गत वयवंदन योजना कार्ड काढतोय. आभा कार्ड जे हेल्थ कार्ड आहे ते कार्ड काढतोय, आयुष्यमान कार्ड काढतोय बाकीच्यांचे. अ, आणि अ, तसेच त्यांचं सर्वांची आपण ई एन टी आहे, डेंटिस्ट आहे, स्त्रीरोग तज्ज्ञ आहे, जे सब सेंटर लेवलला स्क्रीनिंग कॅम्प आपण आधी घेतले, त्यातून जे सस्पेक्टेड संशयित पेशंट निघाले त्यांची आपण तज्ज्ञामार्फत तपासणी करून घेतोय आणि त्यातून जर त्यांना अ, वरिष्ठ स्तरावर जर उपचार लागत असेल तर आपण त्यांना संदर्भ सेवा पण देत आहोत. तर आज इथे आपण karjgav ला हा मेगा कॅम्प आयोजित केला आहे. हा स्पेशालिटी कॅम्प आहे. तर त्यासाठी आपल्याला स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर रोहिणी भेले मॅडम अ, परतवाड्याच्या लाभलेल्या आहेत. परत आपल्याकडे अ, मेडिसिनचे M D medicine doctor Chimote sir येऊन गेलेत, डेंटिस्ट येऊन गेलेत आणि आपण आज परत सर्जन आपल्याला डॉक्टर अक्षय शिरभाते सर लाभलेले होते आणि आयुष एमओ पण आहेत, आयुष तपासणी पण आपण करतोय. तर सर्वांची तपासणी करून अ, महिला आणि एकंदरीतच समाजाचं आरोग्य सुदृढ करण्याच्या दृष्टीने हा एक अतिशय स्तुत्य उपक्रम आपण राबवत आहे. अ, आपल्यासोबत
आपल्यासोबत प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी इथे मॅडम जुळलेले आहेत. काय सांगाल मॅडम, किती लोकांनी याचा रुग्णांनी लाभ घेतला आहे?
आपलं जे शिबिर आज आयोजित होतं तीन सप्टे तीस सप्टेंबर रोजी, तर आपल्या शिबिरामध्ये सकाळी नऊ वाजल्यापासून आतापर्यंत पण आपलं शिबिर चालू आहे. या शिबार शिबिरामध्ये अंदाजे चारशे लोकांपर्यंत सगळ्यांचं बीपी शुगर चेक झालेलं आहे. ज्यांना आवश्यकता आहे त्यांची आपण ई सी जी तपासणी केलेली आहे. रक्ताच्या तपासण्या, त्यामध्ये C B C, K F T, L F T, thyroid checkup झालेलं आहे. जे तीस वर्षापर्यंत आपण सर्वांचे सिकलसेल तपासणी केलेल्या आहेत. सर्व सत्तर वर्ष तीस वर्षाच्या वरील ज्या- किंवा चाळीस वर्षावरील ज्यांना डोळ्यांचे त्रास असतील त्यांचे आपण डोळ्या डोळ्याचे चिकित्सक आहे आपल्याकडे, त्यांच्याकडून आपण तपासणी करून घेतली आहे. ज्यांना कानाचे आजार असतील किंवा घशाचे आजार असतील त्यांची आपण ई एन टी तपासणी केली आहे. तसेच आपल्याकडे जनरल फिजिशियन म्हणून डॉक्टर चिमोटे सर उपलब्ध होते, त्यांच्याकडून आपण जनरल चेकअप करून घेतलेला आहे.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की I U I, I V F, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क आठ तीन सहा नऊ पाच तीन चार नऊ एक एक.